छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ठाकरे मंगल कार्यालयामध्ये भदंत पूज्य ज्ञानज्योतीजी यांनी प्रवचनांमध्ये ज्ञान सांगत असताना श्रद्धा पुरेशी नसून शिलाची आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व बहुजन समाज हा बुद्धांच्या चळवळीमध्ये क्रांतिकारकांमध्ये विलीन होता. धम्मशील श्रद्धा आता दीपभव हीच बुद्धांच्या मानव मूल्यांची कर्तव्य असून बुद्ध मानव धर्म असून विचारधारा आहे. त्या विचाराने आचाराने जगले तर माणूस शीलवान, बुद्धिवान, गुणवान, धनवान होऊ शकतो. त्यामुळे माणसाला प्रगतीची सुरुवात होते. राष्ट्राला सर्व मानवजात एक विचाराने एक संघाने असली तर राष्ट्राला मजबूती विचारधारा प्राप्त होते. म्हणून मानवी मूल्यांच्या रक्षणासाठी एक विचार टिकून ठेवणे, मैत्री, समता, स्वतंत्र बंधुत्व, न्याय यांचा विकास करणे, आचरणात आणणे हेच मानवाच्या हिताचं आहे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित पूज्य भदंत ज्ञानज्योती शिक्षण वानखडे पेठ येथील सम्राट महिला उपासक उपासिका, तालुक्यातील महिला उपासिका, सर्व परिसरातील समता सैनिक दल उपासक उपासिका, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, पूर्ण विषय असा आहे, क्रांती आणि प्रतिक्रांतीशी जोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते ग्रंथ अपूर्ण राहिले होते, त्यातली परिपूर्णता सिद्धता करण्यासाठी क्रांती आणि प्रतिक्रांती हा विषय समजून देत देत महाराष्ट्रभर फिरणार आहे. म्हणजे महाबोधी आपण कितीही योग्य आर्ग्युमेंट केलं तरी निर्णय देणं हे सुप्रीम कोर्टाच्या हातात असतं. सुलेखाबाई कुंभारे त्यांची वकील मंडळी, पण त्यांनी आर्ग्युमेंट छान केलं नाही का, एकदम छान केलं अनुरूप, पण निर्णय देणं शेवटी सुप्रीम कोर्टाच्या हातात. सुप्रीम कोर्ट काय म्हणाले, दत्ता वगैरे ते म्हणाले, सूर्य दत्ता ते म्हणाले आम्ही ऐकूनच घेत नाही. हे म्हणजे ऐकून हे क अशी कुणी उत्तरं असतात का? त्यामुळे निर्णय देणं हे शेवटी सुप्रीम कोर्टाच्या हातात असतं.
तुमचं
मला नाही वाटत हे भूषण गवईंच्या टेबलवर जरी गेली तरी ती सरकेल, हं, पण ते आपल्या हातात महाबोधी मिळणार नाही असे चिन्ह दिसत आहेत.
नाही. आता तुमचं लक्ष
या निमित्तानं या निमित्तानं काय होणार, मिळेल तेव्हा मिळेल. एकशे चौतीस वर्ष, आता पस्तीस वर्ष सुरू होत आहे, मिळेल तेव्हा मिळेल.
बरोबर.
आपली बोधगया आपल्याजवळ आहे. पण आता पण पण ते क्रांती आणि प्रतिक्रांती हे सगळा संपूर्ण हा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त सगळा समाज हा नागवंशी कसा होता, या जागरणाच्या निमित्तानं जागृतीचा विस्तव विजू द्यायचा नाही. त्यामुळं श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या विषयीची दरार हे हे महाराष्ट्रातल्या लोकांना, आम्ही कसे प्राचीन काळातले सगळे नागवंशी लोक होते. सम्राट अशोकांचं राज्य धुळीला मिळालं, हा ब्राह्मणवाद्यांनी प्रतिक्रांती केली आणि आपण आपली संस्कृती खोवून बसलो, पराभूत झालो. आमचा पराभवाचा इतिहास आहे. क्रांती आणि प्रतिक्रांतीचाच इतिहासाचा दिशानिर्देश करत करत ही खऱ्या अर्थानं जागृतीची यात्रा यात्रा आहे. म्हणजे आपल्या नागवंश.
आज धम्म परिषद जे खरोखर जे आपले ध्यान ज्योतिबंधू जे आले, त्यांनी गोदामृत असं पाजलं की धम्म हा श्रद्धेवर अवलंबून नसून शिलाची आवश्यकता आहे. शील, समाधी मार्ग, आर्यअष्टांगिक मार्ग, मानसिक, कायिक, पा वाचिक पाप धुतल्याशिवाय आपल्याला धम्म मिळत नाही. श्रद्धा पुरुषी नाही तर शिलाची आवश्यकता आहे, हे पूज्य भंतेजी नी सांगितलेलं आहे. पूज्य भंतेजी हे महाराष्ट्राचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व आपल्या धम्माचं करत आहेत. खरं पूर्ण आंबेडकरवादी समाज, बहुजन समाज भंतेजीच्या पाठीशी आहे आणि ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहे. ते पंढरपूरचं असो की त्या बुद्धगयाचं असो की त्या कोणतं नागपूरचं आंदोलन असो, हे आम्ही त्यांच्यासोबत राहू, भंतेजीच्या सोबत राहू, त्या लढ्यात सहभागी राहू. धम्माचं ऑपरेशन आणि सर्व तालुक्यातील, पाचही तालुक्यातील लोक आले, त्याबद्दल उपासक उपासिकेंचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय भारत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.